प्रास्ताविक घेऊन येत आहे मानेसरी मानेसर.
सर्व विद्यार्थ्यांना प्रथम या कार्यक्रमासाठी शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, कोणताही कार्यक्रम घेत असताना आपण त्यामध्ये काही महत्त्वाच्या भूमिका घेऊन घेत असतो. आजचा कार्यक्रम सुद्धा त्याच महत्त्वाने इथं आयोजित केलेला आहे. भारत देशातील असं व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वाने केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आपलं स्थान निर्माण केलं, त्यांचं नाव हे एक त्रिकालाबाधित सत्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रतिमा स्वरूपात असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आज महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आपण इथं जमलेलो आहोत. प्रतिमा स्वरूपात असलेल्या प्रत्येक व्यक्तीचा आपण इथं कार्यक्रम घेत असताना त्यांच्या काही जीवनातील आठवणी इथं आपण मांडत असतो. एक विद्यार्थी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सतत आयुष्याच्या शेवटपर्यंत एक विद्यार्थी म्हणून ते राहिले आणि आपण आज तुम्ही समोर बसलेले विद्यार्थी आहात. मग आपण तौलनिक अभ्यास केला पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनचरित्रामधला विद्यार्थी जो घटक होता, विद्यार्थी जे जीवन ते जगले, याचा अभ्यास तुम्ही जर केला तर तुमच्या लक्षात येईल की आजचा विद्यार्थी आणि तत्कालीन विद्यार्थी यामधला तुम्हाला फरक कळेल. मित्रांनो, शाळा स्तरावर अशा महान विभूत्यांच्या विचारांची रुजवण अशा कार्यक्रमातून होत असते, म्हणून आपण कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. अतिशय सुंदर असं अगदी कमी वेळामध्ये मुलींनी या ठिकाणी ग्रंथांची रचना सुद्धा केली. बघा काय समीकरण आहे बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की अगदी ग्रंथ समोर उभे राहतात, पुस्तक उभा राहतं. मागे एक आपण बुकमार्क स्पर्धा घेतली होती आणि त्यामध्ये प्रथम पारितोषिक मिळालं होतं प्रयासनं, आणि त्याच्यावर लिहिलेलं होतं त्यानं, पुस्तके उरी घ्यावीत बाबासाहेबांसारखी, असं गोल बुकमार्क तयार केलं होतं आणि पुस्तकं उरी घ्यावीत बाबासाहेबांसारखी. पुस्तक म्हटलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की पुस्तक, असं समीकरण तयार झालं. एका नाण्याच्या दोन बाजू. विद्यार्थी म्हणून आपण सांगत असताना त्यांच्या आठवणीमधला प्रमुख एक प्रसंग मी इथं तुम्हाला सांगतो की जेव्हा त्यांना वर्गाच्या बाहेर बसवल्या जायचं अस्पृश्य समाजातील असल्यामुळे, तर आपण नेहमी काय करतो बघा, सबब ही लंगडी असते पण ती सगळ्यात अगोदर जाऊन पोहोचते, ती फार वेगानं धावते. सबब, सबब म्हणजे कारण. अभ्यास का केला नाही? लाईट नव्हती, आजारी होतो, डोकं दुखलं, ह्या सबबी आहेत. त्या सबबी लंगड्या असतात पण त्या अगोदर समोर येतात. बघा तुम्ही काही बी करायचं सांगितलं की अगोदर सबब सांगतो आम्ही. तसं समजा बाबासाहेब आंबेडकरांना वर्गाच्या बाहेर बसवलं, त्यांनी घरी येऊन जर सबब सांगितले असते की वडिलांना, दादा बाबा, की मला माझा गुरुजी वर्गाच्या बाहेर बसवतोय, मी शाळेत जाणार नाही, मला असं करतात, मला माझ्यासोबत माझे मित्र बोलत नाहीत, मला जवळ घेत नाहीत, या जर सबबी आंबेडकरांनी सांगितल्या असत्या तर ते आज इथं इतक्या उंचीवर गेले असते का? नाही. म्हणून त्यांनी काय केलं, जी अडचण आहे त्या अडचणीला तोंड दिलं आणि समस्या होती की मला वर्गाच्या बाहेर बसवल्या जाते, त्या समस्येला बलस्थान बनवलं आणि त्यांना त्या काळात मदतीला धावून आला पुस्तक नावाचा मित्र. आणि त्या पुस्तक नावाच्या मित्रानं प्रचंड साथ दिली आणि ती साथ अगदी शेवटच्या क्षणापर्यंत. कितीतरी लाखो ग्रंथ त्यांच्याकडे होते, ग्रंथावरचं त्यांचं प्रेम आणि इतर सगळ्या गोष्टी त्यांच्या चरित्रामध्ये धनंजय कीर नावाच्या लेखकाने त्या प्रचंड मोठं पुस्तक आपल्या ग्रंथालयात आहे, अतिशय उत्तम असं आत्मचरित्र लिहिलेलं आहे. पुढे भविष्यात तुम्ही ते मोठं पुस्तक तर वाचाच, पण त्याच्यासोबत इतरही छोटे छोटे पुस्तकं आपल्याकडं आंबेडकरांच्या जीवनचरित्रावर आहेत, हे तुम्ही वाचावेत आणि वाचून ते तुमच्या जीवनात आणावेत असं मला या प्रसंगी वाटतं. यानंतर बरेचसे विद्यार्थी बोलतील, आपले विचार मांडतील, पण मित्रांनो आजच्या या प्रसंगी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगायचा आहे, तो म्हणजे आपण विद्यार्थी आहोत आणि विद्यार्थी असताना पहिलं काम आपलं, बघा आपली आई वडील ऊसतोडीला गेलेले आहेत आणि ऊसतोड करत असताना प्रचंड उन्हामध्ये, विचू काट्यामध्ये, खाली साप येईल का, विचू चावल का, याचं कसलंही त्यांना हे नसतो, तुमच्यासाठी जातात आणि त्याचं भान तुम्ही ठेवलं पाहिजे. अभ्यास करणे सारखी सोपी गोष्ट नाही. वर्गामध्ये तुम्हाला फॅन आहे, तुम्हाला बसायला चांगली जागा आहे, जेवायला शासनाकडून दुपारी जेवणाची व्यवस्था आहे, हे सगळ्या सोयी सुविधा असताना तुम्ही जर अभ्यास करत नसाल तर तुम्ही स्वतःला फसवत आहात. आणि या जगामध्ये आईला फसवलं तरी तेवढं काही हानी होत नाही, वडिलांना फसवलं काही हानी होत नाही, गुरुजींना बी फसवलं तर काही होत नाही, पण तुम्ही स्वतःला जर फसवत असाल तर तुमच्यासारखा म्हणजे भविष्यात कपाळ करंटा माणूस नाही असं मला या प्रसंगी सांगावं असं वाटतं. एवढ्या या काही गोष्टी मी तुम्हाला महत्त्वाच्या या प्रसंगी प्रास्ताविक स्वरूपामध्ये सांगितल्या आहेत. बाकी इतर गोष्टी या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतील.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन संपूर्ण भारत देशातच नव्हे तर जगभरात आज संपन्न होत आहे. त्या निमित्ताने या महामानवास पुनश्च एकदा मी अभिवादन करून मी माझ्या शब्दांना विराम देतो.